100.1 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे अहमदनगर केंद्र आहे. श्रोते हो, सकाळचे 9 वाजलेत.
आकाशवाणी चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त प्रसारित करत आहोत समन्वित कार्यक्रम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची गर्भगिरीतली वारसास्थळं. लेखक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ वाव्हळ, सादरकर्ते सुदाम बटुळे.
निराकारम नित्यमुक्तम पूर्णानंदम निर्विकारम कैवल्यम अव्यक्तम अमूर्तम अनंतम निरामयम निरंजनम निरपेक्षम निरावलंबम निशून्यम बुद्धानंदम सर्वेश्वरम करुणाकरम सर्वेश्वरम करुणाकरम. श्रोते हो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अभिवंदन करून आज आपण त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली स्थानं आणि विशेष करून अहमदनगर जिल्ह्यातील गर्भगिरी पर्वतरांगांवर असलेल्या स्थानांविषयी जाणून घेऊयात.
श्रोते हो, महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना महानुभाव पंथीय अनुयायी पंचकृष्णांपैकी एक अवतार मानतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मोठा धार्मिक वारसा आपण सर्वजण जाणतोच.
श्रोते हो, लहान मोठी मंदिरं, देवळं, तीर्थ, घाट, मठ, गुंफा, अग्निष्टिका, वास्तू, वस्तू, मूर्ती यांचं भौगोलिक स्वरूप म्हणजे पर्वत, शिखर, डोंगररांगा, पठार, मैदान, नदी, रस्ते आदी भौतिक बाबींचा समावेश मूर्त वारशांमध्ये होत असतो. आणि अमूर्त वारशांमध्ये ज्याला आपण पाहू शकत नाही आणि स्पर्शही करू शकत नाही त्या प्रकारातल्या बाबींचा समावेश होतो. म्हणजे अमूर्त स्वरूपाच्या वारशात ज्ञान, विचार, कल्पना, तत्वज्ञान, शिक्षण येतं.
सर्वज्ञ श्री चक्रधरांनी अलौकिक स्वरूपाचं मोठं कार्य केलं. सामान्य तसंच तळागाळातल्या लोकांना साधना, शिकवण, उपदेश, मार्गदर्शन करून समाज प्रबोधनाचं कार्य केलं आणि समाजाला विचारी बनवलं.
12व्या शतकातील भोळ्या भाबड्या अडाणी समाजाला सन्मार्गावर आणण्यासाठी तसंच यादवकालीन समाजातला भेदाभेद दूर करणेकामी त्यांना भ्रमंती करावी लागली. त्यातूनच त्यांचा प्रांतोप्रांतीचा मोठा पायी प्रवास झाला. काही ठिकाणी मुक्काम केला. तिथं अनेक अनुयायी मिळाले. तिथंच ही वारसास्थानं निर्माण झाली.
या पायी प्रवासात चक्रधर स्वामींना आजूबाजूला राबणारे कष्टकरी शेतकरी दिसले, सामान्य स्त्रिया दिसल्या. या सगळ्यांच्या उद्धारासाठी स्वामींनी साधा सोपा ज्ञानयुक्त भक्ती मार्ग सांगितला.
या सगळ्या खेडोपाडी गावोगावीच्या सामान्य लोकांशी संवाद साधत द्वैत तत्वज्ञान सांगितला. कारण तो काळ मोठा कठीण होता. आपल्याकडं यादव साम्राज्याचं राज्य होतं. यादव सम्राट वैदिक परंपरेला राजाश्रय देणारं असल्यानं सर्वज्ञांच्या ज्ञानकार्याला बाधा उत्पन्न करणारं होतं.
दक्षिण गंगा गोदावरी आणि अहमदनगर जिल्हा, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण भागातील पर्वतरांग गर्भगिरी या ठिकाणी सर्वज्ञांचं परिभ्रमण असल्यामुळं त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ठिकाणं गर्भगिरी पर्वतरांगात आणि अहमदनगर जिल्ह्यात आपल्याला सर्वात जास्त आढळून येतात.
श्रोतेहो, चक्रधर स्वामींनी द्वैताचा पुरस्कार केला. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार स्वतंत्र पदार्थांविषयी ज्ञान देऊन ज्ञानयुक्त भक्ती, सेवा, दास्य करण्यास सांगितलं. तसंच जीव, देवता, प्रपंच या परमेश्वर नाहीत, त्यांच्या उपासनेनं तात्पुरती फळे मिळतात, आत्यंतिक मोक्ष मिळत नाही, तर तो परमेश्वर भक्तीनंच मिळतो हे सांगितलं.
श्री चक्रधर स्वामींचे विचार अवघ्या मानवजातीच्या कल्याणासाठी होते. त्यामुळं तत्कालीन समाजाचं राहणीमान, जीवनमार्ग बदलवणारं, मतपरिवर्तन करणारे होते.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे अहिंसेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या दूरदृष्टीचं मोठं कौतुक आज आपल्याला वाटतं. जगाचं भलं युद्धानं नाही तर शांततेनं आहे, हे जगाला 21व्या शतकात समजलं. तेच तत्वज्ञान चक्रधर स्वामींनी 12व्या शतकात सांगितलेलं आहे.
श्री चक्रधर स्वामी यांच्यानंतर त्यांच्या अनुयायांनी स्वामींच्या तत्वविचारानुसार एक जीवनमार्ग निर्माण केला. त्यालाच महानुभाव पंथ म्हटलं जातं. लीळाचरित्र, सूत्रपाठ, दृष्टांतपाठ या ग्रंथात चक्रधर स्वामी यांनी सांगितलेली वचनं, दृष्टांत आणि परमेश्वरासंबंधी लीळांचं संकलन यामध्ये दिसून येतं.
श्रोतेहो, महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी हे कुठे कुठे फिरले, राहिले, मुक्काम केला किंवा जेवण केलं या सगळ्याची माहिती स्थानपोथीतून आपल्याला मिळते. त्या आधारे गर्भगिरीतली स्थानं शोधता आली, ती जाऊन पाहता आली आणि गतकाळात घडून गेलेल्या गोष्टी यातून अनुभवता आल्या.
तिथं असणाऱ्या या वास्तुशिल्पांचं महत्त्व लक्षात आलं. त्यामुळं ही स्थानं किती महत्त्वाची आहेत याचं गांभीर्य आणि मोल लक्षात आलं. त्यांची ही पायपीट म्हणजे समाज उत्थानासाठी केलेली प्रामाणिक धडपड असून ती काळाच्या खूप पुढं होती ते आज समजतं.
स्थान म्हणजे परमेश्वर अवताराच्या स्पर्श संबंधाने पवित्र झालेले जे ठिकाण आहे त्याला स्थान असं म्हणतात.
श्री क्षेत्र पैठण इथल्या संतपीठाचे प्राध्यापक मोहन बाभुळगावकर.
या स्थानांचे महानुभाव पंथाने वेगवेगळे असे 11 प्रकार केलेले आहेत. यामध्ये चरणचारी उभे राहणे स्थान, आसनस्थान, मर्दनास्थान, मादने स्थान, पूजास्थान, आरोगणास्थान, वेढेस्थान, शयनस्थान, लघुपरिश्रयस्थान, दीर्घपरिश्रयस्थान आणि अवलोकनस्थान असे एकूण 11 प्रकारचे स्थान महानुभाव तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला आढळून येतात. स्थानाच्या ठिकाणी मायाप्रधान आणि कृपा अनुषंगिक असते. काही ठिकाणी महानुभाव पंथासाठी प्रसाद तुल्य स्थानं आहेत. त्यातील डोमेग्राम येथील राजमढातील मुख्य ओटा हे प्रसादतुल्य असलेलं स्थान आहे. त्याबरोबरच आसन छिन्नस्थळी हे देखील स्थान प्रसादतुल्य आहे. आणि विशेष म्हणजे ही दोन्ही स्थाने अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यामध्ये आहेत. अशा स्थानांची स्वतंत्रपणे नोंद होणे आवश्यक होते. त्यामुळेच स्थानपोथीसारखा एक स्वतंत्र ग्रंथ या निमित्ताने निर्माण झाला. श्री नागदेवाचार्यांनी बाईदेव व्यास यांना सांगितले, बाईदेया तुवा स्थान निर्देशे अटन करावे, सकळ स्थाने नमस्करावी. या आज्ञेवरून बाईदेव व्यासांनी संपूर्ण स्थानांची नोंदणी केली. त्यानंतर शकाच्या 13व्या शतकामध्ये कुमर आमनायातील मुनिव्यास कोठी यांनी बीदरचा बादशहा याने उपलब्ध करून दिलेल्या पैशातून संपूर्ण महाराष्ट्रभर पहिली चुने गच्चीची ओटे बांधणी केली, असा उल्लेख महानुभाव पंथाच्या इतिहासामध्ये येतो. प्रत्येक स्थानास साक्षात परमेश्वर अवताराचा संबंध झालेला असून त्या ठिकाणी परमेश्वराने प्रसन्नतापूर्वक आपल्या कृपाशक्तीचा निक्षेप केलेला असतो. स्थानापासून वेद होतो. स्थानाच्या सेवेमुळे पुरुष धर्मी दक्ष होतो. ईश्वराविषयी आर्त उत्पन्न होते. अविधीचा परिहार होतो. विघ्ने उपशमतात. विधी सबीज होते. ईश्वराचे सहाय्य होते. अविधी अनिष्टाचा नाश होतो. तामस काळीही सत्व उत्पन्न होते. गेलेले सत्व परत येते व परमेश्वरास आपले सन्निधान देण्याची प्रवृत्ती उत्पन्न होते इत्यादी कार्य या स्थानापासून होतात. म्हणून असन्निधानी स्थित भक्तांना परमेश्वर प्राप्तीसाठी स्थानांची अत्यंत आवश्यकता असते. ही स्थाने नमस्करण्यासाठी महाराष्ट्रातील लाखो भाविक वर्षभर आपापल्या सोयीने भ्रमण करत असतात.
श्रोते हो, चक्रधर स्वामी यांचा मोठा संबंध गोदावरी, प्रवरा, मुळा आणि सोबतच असंख्य लहान मोठ्या नद्यांच्या काठी वसलेल्या गावांशी आलेला होता.
चक्रधर स्वामी गर्भगिरी पर्वत, बालाघाट डोंगररांगा, सह्याद्रीच्या कड्या कपारीतील आजूबाजूच्या परिसरात जीव उद्धारण कार्यासाठी, परमेश्वर भक्तीचं ज्ञान देण्यासाठी तसंच सामाजिक उत्थानासाठी फिरले.
गर्भगिरी पर्वतरांगांचा विस्तार फार मोठा आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातल्या गोरक्षनाथ गडापासून ते बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील डोंगर किन्हीपर्यंत गर्भगिरी डोंगररांगा पसरलेल्या आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील डोंगरगण, पिंपळगाव माळवी, शेंडी, नागापूर, नेप्ती, भिंगार, अरणगाव, वांबोरी, मिरी, लोहसर, वनदेव, चिचोंडी पाटील, शेवगाव तालुक्यातील नागलवाडी, आष्टी तालुक्यातील गावं, पाटोदा तालुक्यातील सौताडा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीरामपूर तालुक्यातील डोमेग्राम, बेलापूर तसंच नेवासा अशी अनेक वारसास्थळं आपल्याला आढळून येतात.
महानुभाव संप्रदाय हा ज्ञाननिष्ठ भक्ती संप्रदाय म्हणून महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अविनाश आवलगावकर.
या संप्रदायात पंचकृष्णांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या वस्तूंची विधियुक्त पूजा केली जाते. महानुभावांच्या चतुर्विध सेवेत स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक या चार साधनांचा समावेश होतो. यातलं पहिलं जे साधन आहे ते म्हणजे स्थान. स्वामी चक्रधरांची भ्रमंती ही सबंध महाराष्ट्रभर होती आणि त्यामुळे वेगवेगळ्या गावामध्ये त्यांचा निवास असायचा. कुठे थोडा वेळ थांबलेले असायचे, कुठे पूजा घेतलेली असायची. महानुभावांची स्थानं ही अशी 11 प्रकारची आहेत. जो अहमदनगर जिल्हा आहे, या अहमदनगर जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सर्वाधिक स्थानं आहेत. अहमदनगरच्या 12 तालुक्यातील 45 गावांमध्ये स्वामी फिरलेले आहेत, त्यांनी मुक्काम केलेला आहे, तिथे पूजा स्वीकारलेली आहे किंवा कुठे आरोगणा केलेली आहे, म्हणजे जेवण केलेलं आहे. डोमेग्रामचा जरी आपण उल्लेख केला, डोमेग्राम म्हणजे कमालपूर, तर तिथे 102 स्थानं आज आपल्याला उपलब्ध असल्याचं दिसून येतं. किंवा त्याच्याच बाजूला असलेलं जे बेलापूर आहे, त्या बेलापूरला 32 स्थानं आहेत. नेवासाला 18 स्थानांचा उल्लेख येतो आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्थानांची माहिती ही महानुभावांनी लिहून ठेवली.
श्रोतेहो, महानुभाव पंथातील अनेक विद्वान पंडितांपैकी रवळो व्यास यांचं सह्याद्री वर्णन, नारायणबास बहाळिये यांचं वृद्धिपूर वर्णन किंवा महेश्वर पंडित यांचं वृद्धिपूर महात्म्य हे ग्रंथ महानुभाव पंथाच्या प्रवासविषयक भूमिकेचं आणि विशाल दृष्टीचे पुरावे आहेत.
आपण आत्ता उल्लेख केलेल्या ठिकाणी स्वामी आलेले आहेत. तसंच तिथल्या वृक्ष, सरोवर, जलाशय, खेडी, गाव, नगर, मठ, रायांगण, राजमठ, पटिशाळा, उंबरवट, खांब, ओटा या ठिकाणी बसून स्वामी भक्तजनांना ज्ञान सांगत असे.
ही सर्व स्थाने अमूर्त सांस्कृतिक वारसा स्थळांचे असणारे सर्व निकष पूर्ण करतात. त्यामुळं तिथं भाषेसह मौखिक परंपरा अभिव्यक्त झालेली आढळून येते.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची पदस्पर्शाने पावन झालेली ठिकाणं, स्थानं आणि स्थळं ही वारसास्थळे या वर्गात समाविष्ट होतात. ही वारसास्थळं भूतकाळाच्या इतिहासाचा एक विशिष्ट संच बनतात.
श्रोतेहो, सर्वज्ञ ज्या ज्यावेळी प्रवास करत त्या त्यावेळी त्या प्रदेशाचं, खेड्याचं, लोकांचं तसंच वनस्पती, प्राणी याची त्यांच्यासोबत असणाऱ्या भक्तांना यापूर्वी कधीही न ऐकलेली माहिती सांगत.
सर्वज्ञ जेव्हा प्रवास करायचे तेव्हा त्यावेळच्या राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक परिस्थितीचे सूक्ष्मदृष्टीने निरीक्षण करत. श्रोतेहो, सर्वज्ञांच्या उत्तरापंथे गमनानंतर महानुभाव पंथाचे पहिले आचार्य श्री नागदेवाचार्य यांच्या मार्गदर्शनानं विद्वतरत्न श्री माहीम भट्टांनी सर्वज्ञांचे ज्या ज्या ठिकाणी भ्रमण झाले होते त्या सगळ्या ठिकाणच्या लीळा संकलित करून लीळाचरित्र या महत्त्वाच्या ग्रंथाची निर्मिती केली. त्यानंतरही अनेक साहित्य संपदा या पंथात निर्माण होतच गेल्या, जसं की शिशुपाळवध, पूजा अवसर, सूत्रपाठ, दृष्टांतपाठ, लक्षण रत्नाकर, रुक्मिणी स्वयंवर, त्याचप्रमाणे मराठीतील आद्य कवयित्री महादाईसा यांचं महदंबेचे ढवळे यासारखे.
यादवकालीन समाजाचं खरंखुरं प्रतिबिंब दाखवणारी काही साधनं आहेत. त्या प्रमुख साधनात महानुभाव संप्रदायाचं साहित्य अव्वल दर्जाचं मानलं जातं. त्यातील पात्र, व्यक्ती, समाज हा बहुतांशी आपल्या अहमदनगर जिल्ह्याशी जादा संबंधित आहे.
महानुभाव लेखक गुर्जर शिवबास यांनी श्री चक्रधरोक्त सूत्रपाठात या भूमीवर भाष्य करताना महत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र अशी व्याख्या दिलेली आहे. श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी आपल्यावर खूप मोठे उपकार करून ठेवलेत. यादवकालीन महाराष्ट्राचं चित्र स्पष्टपणे कुठं दिसत असेल तर उत्तर काळातल्या महानुभाव साहित्यिकांच्या साहित्यातच. 60 लक्ष देश महाराष्ट्र तेथीचे राहे शिहाणे सुभटू, वेदशास्त्र चातुर्याची पेटू भरेली तीये देशी. ऐसे हे महाराष्ट्र राजे सुंदरू, वरी महाराष्ट्र भाषा चतुर, तेही वसविले गंगा तिरू क्षेत्र त्र्यंबकवेही. पश्चिमे त्र्यंबक पूर्व सागरवेही, द्वादश योजने उभय गंगातिरी. ऐसे ते गंगातट महाराष्ट्री वसिजे पुण्यतन, तिथे महाराष्ट्री गंगातिरी महंतु, तेथे सदा ईश्वरावतारू क्रीडतू.
श्रोते हो, आत्ताच आपण चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकलात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची गर्भगिरीतली वारसास्थळं. निवेदन होतं ॲडव्होकेट पल्लवी बारटक्के आणि सोमनाथ कांडके यांचं. निर्मिती साह्य अतुल सातपुते आणि ॲडव्होकेट पल्लवी बारटक्के. लेखक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ वाव्हळ. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सुदाम बटुळे. ही आकाशवाणीच्या अहमदनगर केंद्राची निर्मिती होती.